ठाकरे गट जास्तीत जास्त मुस्लिम उमेदवारांना संधी देईल. एमआयएम हा विघातक पक्ष आहे. महाविकास आघाडीत एमआयएमच्या प्रवेशाचा संबंधच नाहीये. हे विधान आहे विधान परिषदेचे ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांचं. मुस्लिम मतांसाठी ठाकरे गट एमआयएमची स्पेस खाण्याचा प्रयत्न करतोय का, हा प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. अंबादास दानवे हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते छत्रपती संभाजीनगरचे आहेत. मुस्लिम मतांची जादू तिथं चांगली चालते. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली. तिथं मुस्लिम मतांचं गणित जुळवण्यात ठाकरे गट अपयशी झाला होता. मुंबईतील मुस्लिम मतं जशी ठाकरेंच्या पाठीशी होती तशी ती इथं दिसून आली नाहीत. दरम्यानच्या काळात पुलाखालून भरपूर पाणी वाहिले. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक 2024 चर्चेत आहे. ते लोकसभेत मांडलं जात असताना ठाकरे गटाच्या खासदारांनी विश्वासघात झाल्याची भावना मांडलेली आहे. ते डॅमेज कंट्रोल करण्याचं आव्हान ही ठाकरे गटासमोर आहे. त्यामुळे ते शक्यतो सारे प्रयत्न करतायत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एमआयएमनं एकत्रित निवडणुका लढवल्या होत्या. दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेस राष्ट्रवादीपासून वेगळी झाली. याचा मोठा फटका दोन्ही पक्षांना बसला होता. 2024ला एमआयएमला म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्यांचे एकमेव खासदार इम्तियाज जलील पराभूत झाले. महाराष्ट्रात एमआयएमचे मतदार मोठे आहेत, त्यांच्यावर दावा ठोकण्याचा प्रयत्न ठाकरे करतायत. मात्र एमआयएमच्या मतदारांना आपलीशी वाटणारी कट्टरता ते कसे पुढे आणतील हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. असदुद्दीन ओवैसी आणि अकबरुद्दीन ओवैसी हे एमआयएम पक्ष चालवतात. त्यांच्यावर वादग्रस्त विधानावरून अनेक पोलीस केसेस सुरू आहेत. अशात ओवैसींचा मतदार जिंकण्यासाठी ठाकरेंकडे तशी कट्टरता आहे का, आणि असल्यास हिंदू मतं यावेळी मग सोबत राहतील का, अशा मोठ्या द्वंद्वाला ठाकरे आता सामोरं जात आहेत. विधानसभा निवडणुका जवळ येतील तशी ठाकरे गटाची असुरक्षितता वाढतीये. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला चांगला पाठिंबा मिळतोय. सर्वेक्षणात ठाकरेंना काँग्रेस राष्ट्रवादीहून निम्मा जागा मिळतील. आकडा फक्त 30 ते 35 जागांचा असेल असा अंदाज बांधला जातोय. लोकसभा निवडणुकीत सांगली आणि भिवंडीच्या जागेवर काँग्रेसला चेंबवण्याची संधी ठाकरे गटानं सोडली नाही. लोकसभेत सर्वात मोठा पक्ष आपणच ठरू म्हणून मविआ सर्वाधिक जागा ठाकरे गटाने लढवल्या. 21 जागा लढून फक्त 9 जागांवर विजय मिळाला. अविभक्त शिवसेनेने 2019ला मात्र 18 जागा जिंकल्या होत्या. शरद पवारांनी या निवडणुकीत 10 पैकी 8 जागा जिंकल्या. दलित, मराठा आणि मुस्लिम मतांची जोड त्यांनी पक्की घातली होती. भाजप विरोधातला सर्वात मजबूत पर्याय म्हणून पवार गट पुढे आलाय. मुस्लिम मतदार आपसुकच ठाकरेंसोबत गेले. मात्र वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला ठाकरेंच्या खासदारांनी अपेक्षित विरोध केला नाही. मुस्लिम समाज नाराज झाला. त्यांना स्वतःकडे वळवण्यासाठी ठाकरेंनी हालचाली सुरू केल्यात. अशा जास्तीत जास्त मुस्लिम उमेदवार देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. मुंबईत विधानसभेच्या 36 जागांपैकी 21 जागा ठाकरेंना हव्यात. लोकसभा निवडणुकीप्रमाणे मुस्लिम मतं सोबत राहिल्यास ठाकरेंची जादू चालेल. वेगळी भूमिका घेतली तर ठाकरेंना मोठ्या प्रमाणात बॅकफुटवर जावं लागेल. वोट जिहाद आणि फतव्यांचा आरोप करण्याइतकी मोठी तफावत ठाकरेंच्या उमेदवारांना मुस्लिम बहुल क्षेत्रात मिळाली होती.
ठाकरेंच्या उमेदवारांना काही वॉर्डात 10,000 मतं मिळाली, तिथं भाजप किंवा महायुतीला 200 ते 300 मतच मिळाली होती. आता ठाकरेंकडून अपेक्षाभंग झाल्याची भावना मुस्लिम मतदारांमध्ये आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये सर्वात मोठा पक्ष ठाकरे गट होता. आता 2024च्या विधानसभेत तो तिसऱ्या क्रमांकावर ढकलला जाणार आहे. 35 ते 40 जागा विजयी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ठाकरे संख्याबळावर ठरणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या पात्रतेपासून कोसो दूर आहेत. अशात मुस्लिमांना कुरवाळण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडीनं एमआयएम युती करणं ठाकरेंसाठी तोट्याचं ठरेल. त्यांना मुस्लिम मतात काँग्रेस आणि राष्ट्रवादी नंतरचा नवा भागीदार नको आहे. त्यामुळे ठाकरे एमआयएमची स्पेस खाण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.